सोनं आणि चांदी सध्या सगळीकडे चर्चेत असलेले धातू. या दोन धातूंनी मागच्या वर्षभरात आजपर्यंतच्या इतिहासातले सगळे रेकॉर्ड मोडले. एका वर्षात सोन्याचे भाव जवळपास दुप्पट झाले आहेत, तर चांदीचे भाव तब्बल साडेतीन पटींनी वाढले आहेत. जानेवारीमध्ये सोन्यानं प्रति तोळा एक लाख ऐंशी हजार रुपयांचा टप्पा गाठला होता, तर चांदीचा रेट सुद्धा प्रति किलो चार लाख रुपयांपर्यंत गेला होता. त्यानंतर हे रेट कमी झाले असले तरी सोनं आणि चांदीच्या दरांमध्ये तेजी राहण्याचा अंदाज आहे. याच दरम्यान आता मार्केटमध्ये एक तिसरा धातू आलाय, जो या दोन धातूंच्या वर्चस्वाला टक्कर देणार आहे. यावर्षी फक्त सोनं आणि चांदीच नाही तर या धातूचाही सगळीकडे बोलबाला असेल असं म्हटलं जातंय. हा धातू म्हणजे कॉपर, अर्थातच तांब. ज्या तांब्याला आजपर्यंत फक्त फॅक्टरीचा धातू म्हटलं जायचं, तेच तांब आता मार्केटचा नवा किंग ठरणार आहे. इथून पुढे सोन्या चांदीपेक्षा कॉपर जास्त महाग होईल असे दावेही केले जात आहेत. हे दावे नेमके काय आहेत? आता तांब्याची डिमांड एवढी कशी वाढणार आहे? हा धातू खरंच सोनं चांदीपेक्षा महाग होऊ शकतो का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी जगभरात तांब्याची डिमांड कशी वाढते ते बघूया. दोन हजार पंचवीस मध्ये तांब्याच्या किमतीत चाळीस टक्क्यांनी वाढ झाली. वर्षाच्या शेवटी या धातूनं आपला आधीचा ऑल टाइम रेकॉर्ड मोडला. अनेक तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार दोन हजार पंचवीस मध्ये सोनं आणि चांदीकडे सगळ्यांचं लक्ष होतं, पण दोन हजार सव्वीस हे वर्ष कॉपर्स इयर म्हणजे तांब्याचं वर्ष असेल. गुरुवारी एकोणतीस जानेवारीला शेअर मार्केटमध्ये नवा रेकॉर्ड झाला. हिंदुस्तान कॉपर्सच्या एका शेअरची व्हॅल्यू सातशे साठ रुपयांपर्यंत पोहोचली होती. हा नवा रेकॉर्ड आहे. महत्त्वाचं म्हणजे फक्त दहा महिन्यांपूर्वी या शेअरची व्हॅल्यू एकशे त्र्याऐंशी रुपये एवढी होती. गेल्या सहा महिन्यात या शेअरनं इन्व्हेस्टर्सना जवळपास तिप्पट रिटर्न दिला आहे. फक्त एका महिन्यात या शेअरची व्हॅल्यू जवळपास चाळीस टक्क्यांनी वाढली आहे. या ऑल टाइम हाय नंतर कंपनीचे शेअर्स काही प्रमाणात खाली आले, मात्र यावर्षी कॉपरच्या मागणीत वाढ कायम राहणार असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. मागच्या आठवड्याच्या सुरुवातीला कॉपरनं इंटरनॅशनल मार्केटमध्ये जवळपास चौदा हजार पाचशे डॉलर प्रति टन आणि भारतात एक हजार चारशे ऐंशी रुपये प्रति किलोचा उच्चांक गाठला होता. नंतर सोनं आणि चांदीच्या किमतींसोबत कॉपरची किंमतही कमी झाली, पण येणाऱ्या काळात हा धातू पुन्हा तेजीत येण्याचा अंदाज आहे. दोन हजार पंचवीस मध्ये जगात शुद्ध तांब्याची मागणी अठ्ठावीस मिलियन मेट्रिक टनापर्यंत पोहोचली होती. अनेक सेक्टर्समध्ये ही वाढ पंचवीस ते तीस टक्क्यांपर्यंत झाली आहे. यापैकी सर्वाधिक डिमांड चीनमधून होती. जगाच्या एकूण तांब्याच्या पुरवठ्यापैकी जवळपास साठ टक्के पुरवठा एकट्या चीनमध्ये झाला. याशिवाय भारत आणि आग्नेय आशियातल्या देशांमध्येही मागच्या वर्षात तांब्याच्या मागणीत पाच ते सहा टक्क्यांनी वाढ झाली आहे. ही वाढ जागतिक सरासरीपेक्षा जास्त आहे. आता हाच ट्रेंड यावर्षीही कायम राहणार आहे. आता इथून पुढे तांब्याची डिमांड एवढी का वाढणार आहे ते बघूया. तांब्याची डिमांड वाढण्यामागे चार मुख्य कारणं आहेत. Artificial intelligence, electric vehicle, green energy आणि डेटा सेंटरचं वाढतं नेटवर्क. या चारही गोष्टींसाठी तांबं या धातूची गरज सर्वाधिक आहे. ए आय आणि त्यावर आधारित डेटा सेंटर्स हे तांब्याशिवाय चालूच शकत नाही. सध्या भारतासोबत जगभरात मोठ्या संख्येनं ए I data centres उभारले जात आहेत. या सगळ्यांमध्ये वायरिंग, ग्रीड आणि कूलिंग सिस्टीममध्ये तांब्यांचाच वापर होतो.
तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार भविष्यात ए आयच्या क्षेत्रात प्रगती करायची असेल तर तांब्याशिवाय पर्याय नाही. मागच्या तीन वर्षात ए आयच्या क्षेत्रात मोठी क्रांती झाली आहे. ए आय टेक्नॉलॉजीनं जगभरात खळबळ उडवली आहे. इथून पुढे ए आय हेच जगाचं भविष्य असेल हे स्पष्ट आहे. साहजिकच त्यामुळे तांब्याची डिमांडही जगभरात वाढणार हे नक्की. भविष्यात तांब्याची डिमांड वाढण्यामागे इलेक्ट्रिक व्हेकल्सचाही रोल मोठा आहे. एका ईव्हीसाठी पेट्रोल आणि डिझेलच्या गाडीच्या तुलनेत साडेतीन ते चार पट जास्त तांबं लागतं. साधी पेट्रोल व्हेकल बनवण्यासाठी सरासरी पन्नास पाऊंडच्या आसपास तांब्याची गरज असते. पण तेच जर आपण इलेक्ट्रिक व्हेकलचा विचार केला तर एका ईव्हीसाठी सरासरी एकशे ऐंशी पाऊंड तांबं लागतं. म्हणजे जर इलेक्ट्रिक व्हेकल्सचं उत्पादन वाढलं तर साहजिकच तांब्याची मागणीही वाढणार. तेच आता होताना दिसतंय. एका आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये जगभरात विकल्या गेलेल्या चार नव्या कारपैकी एक कार ईव्ही होती. हा आकडा खूप मोठा आहे, कारण फक्त काही वर्षांपूर्वी ईव्हीचा वापर अगदी नगण्य होता. जगात सध्या एकोणचाळीस असे देश आहेत जिथे नवीन कारच्या विक्रीमध्ये ईव्हीचा वाटा दहा टक्क्यांपेक्षा जास्त आहे. दोन हजार एकोणीस मध्ये हा आकडा फक्त चार एवढा होता. सिंगापूर आणि व्हिएतनाममध्ये ईव्ही विक्रीचा वाटा चाळीस टक्क्यांपर्यंत पोहोचलाय. हा युके आणि युरोपियन युनियनपेक्षाही जास्त आहे. म्हणजेच काय, तर जगभरात सगळीकडे इलेक्ट्रिक व्हेकल्सची डिमांड मोठ्या प्रमाणात वाढत आहे. यामुळे तांब्याच्या मागणीतही प्रचंड वाढ पाहायला मिळते. साहजिकच मागणी वाढल्यामुळे तांब्याच्या किमतीतही वाढ पाहायला मिळते. आता तांब्याच्या किमती वाढण्यामागे या धातूची वाढती मागणी हे एकच कारण नाही, तर मागणीच्या तुलनेत कमी होत असलेला सप्लाय हे या मागचं मोठं कारण आहे. रॉयटर्सच्या एका रिपोर्टनुसार दोन हजार पंचवीस मध्ये तांब्याचा सप्लाय मागणीच्या तुलनेत एक लाख चोवीस हजार टन कमी होता. आता यावर्षी हा फरक वाढून एक लाख पन्नास हजार टन एवढा होण्याची शक्यता आहे. साहजिकच एखाद्या वस्तूची मागणी जास्त आणि सप्लाय कमी असेल तर त्या वस्तूची किंमत वाढत जाणार. हेच तांब्यासोबत होताना दिसतंय. पण आता तांब्याची एवढी मागणी असताना त्याचा सप्लाय त्या प्रमाणात का होत नाहीये ते बघूया. तसं पाहिलं तर इतक्या वर्षांपासून तांब्याची मागणी फक्त बांधकाम आणि इलेक्ट्रॉनिक्स सारख्या क्षेत्रांपुरतीच मर्यादित होती. पण मागच्या काही वर्षात ए आय आणि ईव्हीच्या सेक्टरमध्ये जी क्रांती झाली त्यामुळे तांब्याची मागणी अचानक वाढली. पण मागणी वाढली असली तरी तांब्याचं उत्पादन मात्र पूर्वी इतकंच होतंय. त्यामुळे जोपर्यंत नव्या खाणी शोधल्या जात नाहीत किंवा आहे त्या खाणींमधून होत असलेलं तांब्याचं प्रोडक्शन वाढत नाही तोपर्यंत तांब्याचा सप्लाय वाढणार नाही. जगभरात तांब्याचा सप्लाय करणारे टॉप पाच देश आहेत Chile, Democratic Republic of Congo, Peru, चीन आणि इंडोनेशिया. हे पाच देश मिळून तब्बल एकशे चाळीस लाख टनांपेक्षा जास्त तांब्याचं उत्पादन करतात. त्यामुळे या देशांमध्ये काहीही झालं तर त्याचा परिणाम जगभरातल्या तांब्याच्या सप्लायवरती होतो. मागच्या वर्षभरात हेच घडल्याचं दिसलंय. सप्टेंबर महिन्यात जगातली दुसरी सर्वात मोठी तांब्याची खाण असलेल्या इंडोनेशियाच्या ग्रासबर्ग खाणीत भूस्खलन झालं. तेव्हापासून ही खाण बंद आहे. ती दोन हजार सत्तावीसच्या आधी पूर्ण क्षमतेनं पुन्हा सुरू होण्याची शक्यता नाही. त्याआधी जुलै महिन्यात चिलीमधल्या एका तांब्याच्या खाणीत मोठ्या खडकाचा स्फोट झाला, ज्यानंतर खाणीतलं कामकाज थांबलं. तर मे महिन्यात काँगोमधल्या जगातल्या सर्वात महत्त्वाच्या तांब्याच्या खाणींपैकी एका खाणीत भूकंपामुळे पाणी साचलं.
या सर्व अडथळ्यांमुळे जागतिक तांब्याच्या पुरवठ्यावरती मोठा प्रभाव पडलाय. यासोबतच मागच्या काही वर्षांपासून अनेक तांब्याच्या खाणींमधून कमी दर्जाच्या धातूचं उत्पादन व्हायला लागलंय. तीस वर्षांपूर्वी एक टन मातीत सरासरी एक पूर्णांक दोन टक्के तांबं मिळत होतं. आज हा आकडा शून्य पूर्णांक सहा टक्के एवढा खाली आलाय. याचा परिणाम म्हणजे आता खाण कामगारांना पूर्वी एवढं तांबं काढण्यासाठी दुप्पट खडक खोदावा लागतोय, त्यावर जास्त प्रक्रिया करावी लागते. या सगळ्यांमुळे खर्च वाढतोय, त्यामुळे उत्पादनाचा वेग कमी झालाय आणि तांब्याची किंमतही वाढतीये. गेल्या वर्षी अमेरिकेच्या टॅरिफच्या भीतीमुळेही तांब्याच्या किमतीत वाढ झाल्याचं पाहायला मिळालं. टॅरिफमुळे अमेरिकन कंपन्यांना घाबरून तांब्याची मोठ्या प्रमाणात खरेदी करून ते साठवून ठेवण्याकडे भर दिला. यामुळे या धातूचा बाजारातला पुरवठा कमी झाला आणि किमती वाढल्या. आता या सगळ्याचा परिणाम म्हणून सोनं चांदीपेक्षा तांब हा धातू खरंच महाग होऊ शकतो का? तर निव्वळ मार्केटमधल्या किमतीचा विचार केला तर तांब कधीही सोनं किंवा चांदीला मागे टाकू शकणार नाही, कारण पृथ्वीमध्ये सोनं आणि चांदीच्या तुलनेत तांब्याचं प्रमाण खूप जास्त आहे. त्यामुळे सोनं आणि चांदीची पर औंस किंमत तांब्यापेक्षा नेहमीच जास्त असेल. पण तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार जर इन्व्हेस्टमेंटच्या तुलनेत मिळत असलेल्या रिटर्न्सचा विचार केला तर तांब भविष्यात सोनं आणि चांदीला मागे टाकू शकतो. जगभरात सोन्याकडे सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून पाहिलं जातं, पण आता इन्व्हेस्टर्स सोन्यातून नफा घेऊन तो कॉपरमध्ये गुंतवत आहेत. आता सोन्यातून चांगले रिटर्न्स मिळण्याची अपेक्षा आहे, चांदीतून चांगले रिटर्न्स मिळतील, पण धोकाही जास्त आहे. या तुलनेत कॉपरमधून रिटर्न जास्त मिळतील आणि धोकाही जास्त नाही. यामुळे इन्व्हेस्टर्स आता तांब्याकडे वळत असल्याचं दिसतंय. सध्या तरी तांब्याची चर्चा जगभरात व्हायला लागली आहे. ए आय आणि ई व्ही सारख्या सेक्टर्समधल्या वाढीमुळे तांब्याची डिमांड आणखी वाढणार हे नक्की आहे. त्यामुळे आता तांब हा धातू मार्केटचा नवा किंग असेल असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं, तांब हा धातू सोनं आणि चांदीला मागे टाकू शकतो का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.